ती फक्त जगायला गेली होती, आता मृत्यूच्या प्रतीक्षेत आहे. एक भारतीय नर्स परदेशात गेली होती फक्त आपले स्वप्न पूर्ण करायला, पण आज ती परदेशात फाशीची वाट पाहते. ही कहाणी आहे निमिषा प्रिया हिची. केरळची मुलगी यमनमध्ये अडकलेली आणि मृत्यूच्या छायेत जगणारी. निमिषा प्रिया ही एक प्रशिक्षित नर्स होती. ती 2008मध्ये केरळ येथून येमेनला गेली होती. निमिषा हिची आई केरळमध्ये मोलकरीण म्हणून काम करत असे. त्यामुळे आपली गरिबी दूर करावी यासाठी निमिषा स्वप्न घेऊन येमेनला गेली होती. येमेनची राजधानी असलेल्या सनामधील एका सरकारी हॉस्पिटलमध्ये तिला नर्सचं काम मिळालेलं होतं. तिथे कामांमध्ये ती आता रुळलेली होती. त्यानंतर तिचं केरळमध्ये लग्न ठरलं. त्यासाठी लग्नासाठी ती 2011मध्ये केरळला आली. तिचे टॉमी थॉमस याच्यासोबत लग्न झाले. निमिषाचा जॉब येमेनमध्ये असल्यामुळे ते दोघेही लग्नानंतर पुन्हा येमेनला गेले. त्यानंतर डिसेंबर 2012मध्ये त्यांना एक मुलगी झाली. मुलगी झाली तरी देखील थॉमस यांना चांगला जॉब तिथे मिळाला नव्हता. त्यामुळे त्यांच्या आर्थिक अडचणी वाढत होत्या. यावरती उपाय म्हणून ते 2014मध्ये आपल्या मुलीसह पुन्हा केरळमध्ये कोचीला परत आले. सतत असलेल्या आर्थिक तंगीमुळे निमिषाने तिथेच एक क्लिनिक खोलावे असे ठरवले. पण येमेनमधील कायद्यानुसार असं करण्यासाठी एक स्थानिक भागीदार असणं आवश्यक होतं. तेव्हा तेथील स्थानिक असलेल्या महदी यांच्याशी निमिषाची ओळख झाली होती. महदी यांचं एक कपड्याचं दुकान होतं. निमिषा ज्या क्लिनिकमध्ये काम करायची त्याच क्लिनिकमध्ये त्यांच्या पत्नीनं मुलीला जन्म दिला होता. जानेवारी 2015मध्ये निमिषा भारतात आली होती. तेव्हा महदी देखील तिच्यासोबत आला होता. निमिषाने आणि तिच्या नवऱ्याने नातेवाईक, मित्रमंडळी यांच्याकडून मदत घेऊन 50 लाख रुपये जमवले होते. त्यानंतर निमिषा क्लिनिक सुरू करण्यासाठी पुन्हा येमेनला गेली. त्यानंतर काहीच महिन्यांनंतर त्यांनी आपले पती थॉमस आणि मुलीला येमेनला आणण्याचे प्रयत्न सुरू केले होते. पण तेव्हाच येमेनमध्ये यादवी युद्धाची सुरुवात झाली होती. त्यामुळे भारतात येमेनमधून आपल्या 4600 नागरिकांना आणि 1000 परदेशी नागरिकांना बाहेर काढलं होतं. मात्र त्यावेळेस निमिषा भारतात परतली नव्हती, कारण निमिषानं क्लिनिक सुरू करण्यासाठी एवढे पैसे गुंतवले होते की त्यामुळे तिला परत येणं शक्य झालं नाही. निमिषाच्या क्लिनिकला लोकांचा आता चांगला प्रतिसाद मिळू लागला होता.
त्या दरम्यान महदीने तिला मात्र त्रास देण्यास सुरुवात केली. त्याने निमिषाच्या घरातून तिचे लग्नाचे फोटो चोरले आणि नंतर त्या फोटोंना एडिट करून आपलं निमिषाशी लग्न झालेलं आहे असं दाखवण्याचा प्रयत्न केला. महदी निमिषाला धमक्या देत असे. सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे तिचा पासपोर्ट हा महदीच्या ताब्यामध्ये होता. तो तिचा शारीरिक छळ देखील करत होता. या त्रासाला कंटाळून तिनं पोलिसांकडे तक्रार केली. तेव्हा तेथील पोलिसांनी महदीवरती काहीही कारवाई न करता उलट निमिषालाच 6 दिवस तुरुंगामध्ये टाकलं. शेवटी अत्याचाराचा अंत झाला. एका रात्री निमिषानं महदीचा खून केला. तिचा छळ इतका वाढला होता की तिला वाटू लागलं, माझं अस्तित्व संपलं आहे. 2017मध्ये एका रात्री तिनं ठरवलं, आता हे थांबवलंच पाहिजे. तिने महदीला औषध देऊन बेशुद्ध केलं आणि पुढे त्याचा श्वास कायमचा थांबवला. त्याचा मृतदेह छिन्न विच्छिन्न झालेला एका वॉटर टँकमध्ये मिळाला होता. पण सत्य कितीही लपवलं तरी ते उघड होतंच. त्यानंतर एका महिन्यानं निमिषा यांना येमेन सौदी अरेबिया सीमेवरनं अटक करण्यात आली होती. यमन सरकारनं तिला अटक केली आणि कोर्टाने ठोठवली मृत्यूदंडाची शिक्षा. हो, एक भारतीय नर्स आता यमनमध्ये फाशीची वाट पाहते. तिची आई एक साधी गृहिणी आता लढते तिच्या मुलीच्या जीवासाठी. भारत सरकारकडे विनंती करत आहे. लोक ब्लड मनी जमा करत आहेत, जेणेकरून पीडिताच्या कुटुंबांना पैसे देऊन शिक्षा माफ करून घेता येईल. कारण येमेनमध्ये शरिया कायदा आहे. त्या कायद्यानुसार जर पीडित कुटुंब म्हणजे महदी यांच्या कुटुंबांना निमिषाने माफ केले तर निमिषाला मृत्यूदंडाच्या शिक्षेपासून वाचवलं जाऊ शकतं. पण सध्या येमेनमध्ये परिस्थिती पाहिली असता तिचे कुटुंबीय भारत सरकारकडनं मदतीची अपेक्षा करत आहे. जर पैसे घेऊन माफ करण्यास पीडित कुटुंबीय तयार झालं तर हे प्रकरण लगेचच संपेल. आता प्रश्न आहे, ती दोषी आहे का की ती एक बळी ठरली? एका स्त्रीला स्वतःचा बचाव करण्याचा हक्क नाही का? न्यायाचा अर्थ काय आहे? शिस्तीच्या नावाखाली जर माणुसकीच हरवली तर तो न्याय नाही. निमिषा प्रियासाठी तुम्ही काय करू शकता? तिच्या कहाणीला शेवट द्या, आवाज द्या. जर तुम्हाला वाटतं की तिच्यासोबत अन्याय झाला आहे, कमेंटमध्ये तुमचं मत नक्की लिहा.
आपण भेटूया पुढच्या अशाच एका सत्यकथेच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.